नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिनबाई शाळेतील 23 वर्षानंतर वर्ग 10वीतले विद्यार्थी 23 वर्षानंतर दिग्रसच्या कन्हैया हॉटेलमध्ये एकत्र. दिनबाई शाळेतील वर्ग क 10वा वर्ग क मधील विद्यार्थी दिग्रसमधील कन्हैया हॉटेलमध्ये येऊन त्यांनी आनंद व्यक्त केला. 2002च्या जुन्या आठवणी काढून उत्साह साजरा केला एकत्र. तेव्हा प्रत्येकाने आपले आपले विचार व्यक्त केले. त्यामध्ये प्रत्येकाने असा संदेश दिला की व्यसनपासून दूर राहा, व्यसन मुक्ती करा, व्यसनाधीन राहू नका आणि व्यसनाधीन राहिलेल्या व्यक्तीचे कुटुंब अस्थिर राहतात आणि संसार व्यवस्थित चालत नाही, गाडा व्यवस्थित चालत नाही. हा त्यांनी प्रत्येकाने आपापले मनी विचार व्यक्त केले. मित्र, त्यावेळेस आपले शिक्षक कोण होते, आपल्या मॅडम कोण होत्या, आपल्याला कशा शिकवत होत्या, कोणता विद्यार्थी त्याच्यामधला ढ होता, त्यांना उठबशा काढायला लावत होते, अशा विचार व्यक्त करून आनंद साजरा करताना आपल्याला दिसत आहे. त्यामधील विद्यार्थी आज रोजी कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी कर्मचारी आहे, कोणी नजूलमध्ये आहे, कोणी हायकोर्टाचे वकील आहे, कोणी पोलीसमध्ये आहे, कोणी अधिक कृषी कार्यालयामध्ये आहेत. अनेक अनेक कर्मचारी वर्गामध्ये आपापले, कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी ठेकेदार आहे, असे आपापल्या कामी सगळं लागलेले आहे. मित्र, त्यांनी आपापले विचार व्यक्त करून त्या ठिकाणी सर्व शेवटचे त्यांनी क्षणी 2 मिनिटं का म्हणाला खुशीने मस्त आनंद व्यक्त करताना आपल्याला दिसत आहे. आपण पाहता मित्र, पहा, दिनबाई शाळेतील वर्ग 10वीचे वर्ग क चे विद्यार्थी, 10वी वर्ग क चे दिनबाईच्या विद्यार्थी 23 वर्षानंतर एकत्र आणि सगळे आपापल्या कामी लागले. व्यसनाच्या दूर राहा, व्यसनापासून दूर राहा, दूर राहा, खर्रे पुड्या याच्यापासून अलिप्त राहा, हे त्यांनी असे मार्गदर्शन व्यक्त केले, विचार व्यक्त केले मार्गदर्शनातून आणि आपल्याला उत्साह मानताना, उत्साह निर्माण करताना, खुशी व्यक्त करताना, एक दुसऱ्याच्या गळे मिळताना मित्र आपल्याला दिसत आहे.
एक, दो, तीन, चलो.